गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज मी जाणार आहे मामाकडे, त्याच्यामुळे मामा मला घ्यायला येणार आहे आणि मी इथे वडापाव बनवते. माझी खूप वडापाव खायची इच्छा झाली होती, त्याच्यामुळे मी वडापाव बनवायला घेतलेले आहेत. हे भरपूर सारे आहेत, हे मुलांना देखील थोडेसे मी पॅक करून नेणार आहे. पटापट आता वडापाव बनवून घेते आणि डब्यामध्ये पॅक करून ठेवते. भेटते थोड्या वेळात. वडापाव तयार आहेत, बघू शकता तुम्ही. आणि त्याचसोबत ही ठेचा चटणी, याच्यामध्ये थोडं टोमॅटो आहे, त्याच्यामुळे ही थोडी लाल दिसते. तयारी वगैरे झालेली आहे, आता वाट बघतोय मामाच्या येण्याची. मामा आला का आता आम्ही निघूच.
कर कर कर.
कृषीची तयारी झालेली आहे आणि उत्कर्षाची अजून झाली नाही. आता उत्कर्षाला मी टाकून जाऊ,
ए नाही मम्मी,
मग पटकन तयारी कर.
काय करू?
आ केस कशी सारखी करता, कशी केस विंचारता, कशी केस विंचारता?
ये विंचर विंचर, तूच विंचर.
मीच विचारू मीच विचारू. उत्कर्षाने पावडर बघा कशी लावली. उत्कर्ष दाखव, उत्कर्ष दाखव एकदा. बाबू उठल, दाखव एकदा. नेणार नाही, दाखव पटकन, नाही तर नेणार नाही तुला मामाकडे. दाखव, पुसलेस तुम्ही सगळी, दाखव आता, आता चांगली झालीस, दाखव.
पहिले मला आरशात बघ.
जाऊ दे, मी नेतच नाही तुला, जाऊ दे, कॅन्सल.
पहिले मला
आम्ही रेडी आहोत, पण अजून मामी मामा अजून आलेला नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही थांबलोय, वाट बघतोय कधी येतात. आता येतील काय तुम्हाला. पण पाणी भरपूर पडतोय, दोन दिवस असा पाणी लागलाय ना की भरपूरच पाणी पडतोय. हे बघा आली वेडी, दिसतच नाही तू. कशी पावडर लावली होती, आता केली हिने साफ. थांब, पूर्ण भूत बनली होती, केस उंगरलीस.
आता आम्ही
शी, आता काय झालं ना, अशी नेणार नाही मी तुला.
आता काय झालं?
ते दात बघ, दात दात बघ, दात दाखव, दात दाखव, कसे आले दाखव, दाखव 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 दाखव.
अरे
नाही बोल आता, काय बोलत होती आता आम्ही काय?
आम्ही मामाकडे आम्ही मामाकडे जाणार आहोत.
हो तुला कोण नेईल?
मी येईल तुमच्या पाठीमागे.
आम्ही नाही नेणार.
ओ ओ ओ नाही येईल मी.
काय शिकवतो मामी?
डबा ती मला लावायला शिकवतो. आता हे असं
नाही बाबा, त्याच्यावरती
असं आम्ही नाही रे कवा असला वापरला आता.
आता असं बॅलन्स दोन बस आधी तिथं लाव.
तुला लावता येते की म्हणा?
ऐकर बोल, ऐकर.
हाय.
चाललो सांग आम्ही.
चाललो आम्ही मामाकडे सांग.
दात दाखव, पण दात दाखव.
त्याचं दाखव दाख.
उभी तुला आणली.
पाडवी पोपट पोपट पोपट.
जागा आहे का?
हो लागलं. चला चलो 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 चलो.
झोपायला जाऊ दे ना मला.
आम्ही आलो घरी.
घरी आलो आणि आता काय खाता? वडापाव. दोघीच जणी बसले खायला.
चिकन
कोणीच नाही आता.
हे चटणी सगळी खाणारच का?
हो हो.
मी नाही खाणार.
नाही. आता आमचा बाप काय तसंच नाही.
आजचा मेनू काय आहे?
पोपट मस्त.
पोपट मासा.
थांब जरा.
हा अभ्यास चालू आहे.
हॉस्पिटल.
ही अभ्यासाची पोर आहेत आमची. काय अभ्यास करतोय?
बटन तरी येतात त्याचा.
त्याचा पाठांतर घेतस नक्की का? कोणचा तुझा का?
ना ती मेकअप करते त्याची.
उत्कर्ष अभ्यास करू दे ना मामासाना. ही बघा एडी एडी एडी.
ए.
ए दात दाखव दात. चला अभ्यास करा. भूक लागले का? भूक
हा लागले.
भूक लागले?
हो.
वाजलं आठ वाजतील आता.
टाइम बोललो आता जेवायचा.
मम्मा बनव ना.
जेवाचा टाईम होला आता. ए सांग, मोठे आम्हाला श्या मावशीला चक्कर आले. श्या मावशीला चक्कर आले.
पट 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 पट.
ए झोप झोप श्या झोप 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 झोप. सक्षम मारा घाल, सक्षम मारा घाल. चक्कर आली शाळेला.
सिरियसली
कसली इमोशनल मध्ये आली ती.
अरे शाळेला चक्कर आले.
नाली.
कसले?
श्रेया चक्कर आले.
अरे मामाला बोलत होता आणि ना मम्मी बोलली मामू मामीला
सांगता इमोशनल आहे ना.
चक्कर आले.
मामीला चक्कर आले.
कोण फसला?
अं, मोठी मम्मी.
मोठी मम्मी फसली.
हम्म.
आजचा आमचा मेनू कुठला? कुठली बोटी आहे? हलवा, पोपट मासा, पोपट मासा, चिकन, <laughs> पैडोक.
पोपट चिकन आणि ती हड्डी बोल.
मामी काय आहे?
हड्डी
हड्डी.
बोटी दिली का तिला? पोरांना माहिती.
अगं बुटी नाही दिली तुला फ्राय करून दिली काय ना जेवायला तुला आमलेट आहे.
कोणी? आणि जवल्याची चटणी.
जा घे घे. जा, थांब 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 थांब. कसला आमलेट आहे? जा जा. अजून एक आहे तुला.
या जेवायला सगळे,
मामी टाकायला घेऊन.
आमची फॅमिली. मामी अक्का आमचा टोपच जेवून बसले.
तसं काय?
वगैरे करून आम्ही बसलोय आता. चला आता गुड नाईट, भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
Tata, good night.
Bye bye, good night, oh sweet dream.
Good night. Tata.